नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार देखील पार पडला. त्यानंतर हिवाळी अधिवेशनही झालं. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन आठवडा झाला तरी खाते वाटप झालं नव्हतं. मात्र अखेर शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप जाहीर झालं आहे. मित्रांनो, कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालं ते पाहूयात. मात्र खाते वाटप जाहीर झाल्यानंतर महायुतीचे मंत्री धनंजय मुंडे यांची पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे. त्या पोस्टमध्ये काय आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी जाणून घेऊयात. त्याआधी खाते वाटप कुणाला कोणतं खातं मिळालं ते पाहूयात. यामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे गृह खातं, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खातं देण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन शुल्क खातं देण्यात आलं आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल, राधा विख राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च तंत्र शिक्षण, गिरीश महाजन जलसंपदा, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, दादाजी भुसे शालेय शिक्षण, गणेश नाईक वन खातं, संजय राठोड माती व पाणी परीक्षण खातं, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन, पंकजा मुंडे पशुसंवर्धन आणि पर्यावरण, अतुल सावे ओबीसी विकास दुग्ध विकास, अशोक उईके आदिवासी विकास, शंभूराज देसाई पर्यटन व खाण स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, तसेच आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास, आदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम विभाग खातं देण्यात आलं आहे. माणिकराव कोकाटे कृषी खातं, नरहरी झिरवाळ यांना अन्न व औषध प्रशासन, जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज, संजय शिरसाट सामाजिक न्याय खातं, भरत गोगावले रोजगार हमी व फलोत्पादन खातं, नितेश राणे यांना मत्स्य आणि बंदरे, प्रताप सरनाईक यांना परिवहन, बाबासाहेब पाटील सहकार, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण खातं, संजय सावकर यांना वस्त्रोद्योग, आकाश पुंडकर यांना कामगार खातं, तर राज्यमंत्र्यांमध्ये माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय अल्पसंख्याक विकास वैद्यकीय शिक्षण खातं, आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन आणि विधी व न्याय खातं, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्रशिक्षण आणि आदिवासी विकास खातं, मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण खातं, योगेश कदम गृहराज्य शहर खातं, तसेच पंकज भोयर यांना गृहनिर्माण खातं. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्या त्या पोस्टमध्ये काय लिहिलं आहे, त्यांनी काय म्हटलं आहे ते आपण जाणून घेऊया. त्यांनी म्हटलं आहे की राज्याच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रालयाची जबाबदारी माझ्यावर सोपवल्याबद्दल मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री तथा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचे प्रदेशाध्यक्ष सुनील तट आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते आदरणीय प्रफुल्ल पटेल यां यासह सर्व पक्षश्रेष्ठींचे मनापासून आभार व्यक्त करतो. राज्यातील जनतेशी थेट निगडीत हे खाते असल्याने मी माझी जबाबदारी चोखपणे पार पाडून माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला सार्थ ठरवून दाखवेल, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे.